मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र जन्मोत्सव सोहळा सावरगाव या सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं संपन्न झाली. या सोहळ्याचे काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज घुले यांच्या काल्याचे कीर्तन संपन्न झालं. या सोहळ्यासाठी सावरगाव बस्ती, वडगाव सहानी, निमगाव निमदरी, खिलारवाडी, काचळवाडी, एकनाथवाडी, पाबळवाडी आणि पंचक्रोशीतील सर्व भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. काल्याचं कीर्तन संपन्न झाल्यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली आणि हजारो भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. उपस्थित सर्व भाविकांनी जय श्रीराम जय श्रीराम असा जयघोष करत जन्मोत्सव सोहळ्यामध्ये आपला सहभाग नोंदवला. या प्रसंगी श्रीराम देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सोपानकाका ढमढेरे, अरुण क्षीरसागर, पांडुरंग मनसुख, वैभव कोरडे, मारुती ढमढेरे, देवराम खरात गुरुजी, रामदास ढमढेरे, विजय ढमढेरे, तानाजी जुंद्रे, कल्पेश ढमढेरे, सचिन जुंद्रे, विक्रम हिंगे, भरत संगमनेरकर, वसंत कोरडे, भास्कर कोरडे, प्रीतम कोरडे, प्रवीण मनसुख, विकी मनसुख, शरद जुंद्रे, विकास जुंद्रे, चंद्रकांत जुंद्रे, बाळासाहेब गाढवे, सदानंद जुंद्रे, चंद्रकांत चासकर यांनी श्रीराम जन्मोत्सवाचं सुंदर नियोजन केलं. तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, वीरपीर गणेशोत्सव मंडळ, मृत्युंजय गणेशोत्सव मंडळ, सर्व तरुण आणि सावरगाव पंचक्रोशीतील महिला बचत गटाचे देखील बहुमोल असं योगदान लाभलं. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.